राम राम मंडळी, आपण आलो आहे भीमथडी जत्रेला दोन हजार पंचवीस, शिवाजीनगर. इकडे तिकीट चालू आहे, आपण ऑनलाईन तिकीट काढलं आहे. इकडे लावलेत बैलगाडे आणि मस्त कुंड्या लावल्या, सगळे नॅचरल फुलं वगैरे वगैरे. चला जाऊया आतमध्ये. आलोय आतमध्ये, एक नंबर मस्तच रांगोळी वगैरे वगैरे, पताके वगैरे, ते कापडाचे तसे पेंटिंग, वारली पेंटिंग वगैरे वगैरे. चला एक एक स्टॉल आपण एक्सप्लोअर करूया, तुम्हाला दाखवतो. बलुतेदार प्रणाली, चमार, कॉबलर, खतरनाक रांगोळी आहे, एक नंबर पाहिली. आता आपण बघणार आहे महार सर्वंट, एक नंबर. टेलर दर्जी, शिंपी, सुरेश छत्र, एक नंबर. समाज, एक नंबर. काय रांगोळी आहे, एक नंबर. नाही जबरदस्त. बाजूलाच आहे लोहार, एक नंबर. आग बघा काय दिसतीये, वाव. सातवे आहेत सोनार, मस्तच, कसलं भारी वाटतंय ते गोल्ड वगैरे, एक नंबर. म्हणजे रांगोळी वाटतच नाहीये. तर आहे प्रिस्ट भट पंडित, वाव. अगरबत्ती देख. त्यानंतर आहेत कुंभार, वाव. गणपती बाप्पा देख. आहे कार्पेंटर, सुतार कामगार, वा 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 वा, अमेझिंग आर्टिस्ट.
वो उधर आरी और वो हथौड़ी जैसे.
आहे वॉशरमॅन, धोबी, एक नंबर. पीछे देख ना सीनरी वगैरह, एक नंबर. बकरी आहेत पुरोहित, टेम्पल सर्वंट, एक नंबर. अजून काम चालू आहे त्यांचं, पण कसलं मस्त वाटतंय ते skin colour. Flowering plants, nursery, Vasudev मामा, वासुदेव, I love Bhimthadi. हाँ लेके जाएंगे.
अपने पास वाइट गुलाब नहीं है ना?
पूर्ण गावचा फील यायला लागलाय. आहा, नंदी बैल आहे आपला, नंदी बैल. अरे,
फॅन प्लांटमध्ये कम्प्लिटली इयर राऊंड तुमचं टेम्परेचर मेंटेन राहतं, तर प्रोडक्शन कंटिन्युअस मेंटेन राहतं. लाईक एकच प्रोडक्शन समरमध्ये पण मिळणार, थंडीमध्ये.
पहिला आम्ही पाहिलं आहे हायग्रोपोनिक. एक नंबर कन्सेप्ट आहे. चोवीस हजारला ते मॉडेल आहे विथ जी एस टी आणि टेरेसवरती तुम्ही करू शकता शेती वगैरे. फर्स्ट स्टॉल आहे राजस्थानच्या सिरा, काहीतरी साडी बिडी. त्यामुळे बहुतेक महिला मंडळी सगळ्या इथे आलेत. कुर्ते बिर्ते पण आहेत. हैदराबाद कुर्ता, स्टुडिओ रामा. नेक्स्ट स्टॉल आहे आपला. वेगळ्या प्रकारचे थोडे ब्लाऊज आहे स्टाईलवाले, मस्त पेंटिंग आहे आणि मस्त हे पेंटिंग आहे. अच्छा, राजस्थान, हैदराबाद नंतर आपल्याकडे आहे तेलंगणाचे कपडे, साड्या, वॉटेवर आहे जे आहे. हँडमेड आहे सगळं, हँडमेड. नेक्स्ट आहे कर्नाटक पॅटर्न आहे. हे आजीबाई वगैरे, एकदम कर्नाटका फिलिंग आहे. कितना आहे? फ्रेश हैदर हँडक्राफ्ट्स, सगळे व्हाईट आहेत मस्तपैकी. मध्य प्रदेश चंदेरी कलेक्शन. मध्य प्रदेशच्या साड्या बघा. पूर्ण भारतच इथे उभं राहिला आहे. फल पल्लू आहे इथे, उत्तर प्रदेश अगेन. आणि मध्ये इथे खायला वगैरे बघा. पल्लू,
तो क्या है ये?
पल्लू तो नाम लिखा है, पता नहीं क्या है. फिर West Bengal, West Bengal. I have met my friend Ayush. He's from U P. So we met in Bangalore like ten year back and he remember me, my name. I don't remember him. So he has started this pallu in U P, Kanpur. Support him.
वो वाला टॉप अच्छा ना, बटरफ्लाई वाला और ऊपर शेर वाला ब्लाउज.
हा थ्री डी टायगर आपला सुंदरबन, वेस्ट बेंगॉल. पंचवीस हजारचा आहे तो ब्लाऊज. येस, कारण पूर्ण हाताने केला आहे त्यांनी. मस्त आहे पण. साल तक. हे परत राजस्थानच्या साड्या बिड्या आहेत. त्यानंतर कर्नाटक आहे वापस. मग गुजरात आहे, गुजराती चोरो. दिल्ली, तिथली लहान मुलांचे फ्रॉक वगैरे मस्त आहेत. त्यानंतर परत राजस्थान एट क्राफ्ट ग्रुप.
पण हे पण छान आहे, सगळं छान आहे. नंतर आपल्याकडे परत दिल्ली आहे, ऑक्सिडाईज बाय भारती. वाव, अच्छा, ज्वेलरी आहे हे, मस्त आहे. गुजरात पॅटर्न अगेन मस्त आहे हे पण. त्यानंतर राजस्थान, परत एकदा फुल गर्दी आहे इथे. ऑफकोर्स महिला मंडळ पण चांगलं आहे. ये हरियाणा का है, देखो. अरे वाह, हरियाणा की पर्स निधि. बंगाल अगेन.
हमने हिमाचल किधर भी नहीं
भालोबाशो, मस्त साड़िया. हिमाचली किधर है? विश्वा बेंगला किधर है हिमाचल आपका?
है ही नहीं.
ये वापस बेंगला का है. And West Bengal again, love for loom. सगळे हँडक्राफ्ट आपले Indian. Maharashtra finally, F A R store.
उस दिन अच्छे है ना?
Kashmir, so this is from Kashmir. Assam, my favourite. सब आसाम काय देखो, बांबू. ओरिया बस्ता, काय मस्त नाव दिलंय बघा, मस्त आहे यू पीचा. त्यानंतर आपल्याकडे आहे टॉय ट्रंक महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
आपला महाराष्ट्रातलं इकोकारी खूप मस्त कन्सेप्ट आहे बघा. हे सगळं प्लास्टिक आहे ना, मॅगी जे काही प्लास्टिक आपल्या घरातलं ते तुम्ही नेऊन द्यायचं यांना आणि हे लोक अशी पर्स वगैरे बनवून देतात, बॅग. हे बघा, मस्त एकदम कन्सेप्ट पुण्यातलंच आहे. हे आहे लवँग लवंग लखनवी बॅग्स आहेत मस्त मस्त. आणि इकडे आहे मणिपूर. वाव, माकोन होम मणिपूर. मणिपूर का भी है रे निधी. कुछ कितने काय फुलं पण आहेत बघा. कसलं मस्त पेंटिंग आहे, आर्ट आहे बघा. बेस्पोके बाय सौरभ, महाराष्ट्राचा आहे. खूप मस्त आर्ट केले त्यांनी हे बघा. आणि हे शिवणकाम आहे बरं का.
पेंटिंग नहीं है.
हे आहे गोवा
मस्त ना.
and and is T shirt, dye T shirts. हे शॉप आहे माहेर नावाचं, महाराष्ट्रातलं. मस्तपैकी मेणबत्त्या वगैरे आहेत.
मोमबत्ती.
हम्म, मेणबत्ती.
मैंने आपको ये
मस्त क्रिसमस ट्री बनवलाय बघा. खालती नारळाचे दिवे लावलेत. काय कन्सेप्ट आहे. झेंडू बाम, झेंडू सॉरी झेंडूची फुलं लावलेत मस्तपैकी. आणि मध्ये आहे रागी क्रीम रोल. अरे वा, मिलेट्स. इथे आपण नक्की ट्राय करतो. एक नंबर ग्रामीण पोषणाचे शिल्पकार, मस्तच.
कॅफे बघा, इथे जॅगरी टी आहे, कॉफी आहे, न्यूट्री पंच भेळ आहे, रागीचा क्रीम रोल वीस रुपये, इडली पण आहे साठ रुपये, फॉक्सटेल लापसी पण आहे, न्यूट्रीफिश पुलाव पण आहे. हे मिलेट्सची भेळ आणि हा आहे रागीचा क्रीम रोल, नाचणीचा. येस, हेल्दी खाऊन आता मस्तपैकी आपल्या ज्वारीची भेळ खाल्ली. आणि हे ह्या गोष्टी ॲक्च्युली झाल्या पाहिजेत आयुष्यात, घरात. आणि आता आम्ही झालो आहे दुसऱ्या सेक्शनमध्ये. सेक्शन आहे ह्या बाजूला. इथे काय आहे? टप्पा आहे एक स्वयंसिद्धा आणि हा फार्मर्स. तो कोणसा देखेंगे फार्मर? आपण घेतला एक गारवा ऊसाचा रस, तीस रुपये फक्त. ब्रेक घेतला थोडा. आम्ही आलो दुसऱ्या स्टेशनमध्ये. इथे पर्सनल गोष्टी लोकांच्या त्यांनी ठेवल्यात. समर्थ महिला बचत गट, क्रिएटिव्ह कुटीर फाउंडेशन, अरण्य हस्तकला उद्योग बचत गट, दिव्यांग शिक्षण स्वयंसेवी ट्रस्ट, असे बरेचसे लोक आले आहेत. चांगलं आहे त्यांच्यासाठी पण. दुर्गा माता महिला बचत गट, साईकला पैठणी, कर्जत जामखेडवरना पर्सवाले आलेत. हे रोहित पवार पण आले आहेत. हे बघा, हे दादा आलेत बघा. जी महाराजांची कलाकृती मस्त आहे, क्रिएटिव्हिटी. आदिवासी महामंडळ, हनी वगैरे बघा, मल्टीफ्लोरा हनी. दि माळा बघाय मस्त आहे, लाईटच्या माळा बांबूच्या आहेत. गोष्टी आहेत भरपूर. आवळा कॅन्डी हे बघा, देवकी फूड्स मस्तच, प्रोटीन रिच डोसा मिक्स. इकडे बँक वगैरे, आता बँक वगैरे काय माहीत नाही, त्यांच्या स्कीम वगैरे वगैरे वगैरे. आणि हम्म, खूप काय काय आहे. कडधान्य, गूळ, चिकी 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 चिकी, हम्म, मस्त आहे.
शक्कर भी है.
हे का आपल्या मित्राचं आहे, थ्री डी पेंटिंग वगैरे वगैरे. थ्री डी पेंटिंगवाला आहे ना निलेश, आहे का निलेश? खूप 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 मोठं आहे. तुम्हाला तीन चार पाच तास काढूनच यायचं आहे, सगळं बघायचं आहे तर. पण नक्की या, खूप काही गोष्टी आहेत. आणि इकडे लोककला, नृत्य, गोंधळी मंडळी आलेत.
मंडळी सुद्धा आहे. ज्योतिष ज्योतिषी मंडळी नको, कुछ नाही पूछना हमें. ज्योतिषी मंडळी आहे बघा, भविष्य, लग्न कधी होणार वगैरे वगैरे. हे देखो, ये भी है. खाण्याच्या सेक्शनमध्ये तो पण खूप मोठा आहे बघा. इथे आहे पिठलं वांग भाकरी एकशे पन्नास रुपये, सर्व लोकल. मोदक आमटी थाळी, वाव, भरपूर युनिक युनिक गोष्टी आहेत. मोदक आमटी थाळी, वा. इकडे आपल्याकडे आहे मासवडी थाळी. इधर चुलीवर भाकऱ्या चालू आहेत बघा, चुलीवर, एकदम खतरनाक चुलीवरच्या भाकऱ्या. इथे मोदक आहे बघा, डायरेक्ट मोदक,
वाव.
एक नंबर फुल स्टॉल. इकडे आहे मच्छी थाळीसुद्धा, चिलापी थाळी, सुकट बोंबील रस्सा भाकरी, अं, खेकडा थाळीसुद्धा आहे. वाह, पोतदार. चला आता आम्ही निघतोय. मस्त आहे, जरूर या, जबरदस्त आहे खायला पियाला, एक नंबर आहे, जबरदस्त मजा आली.